नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती. आणि आजची रेसिपी पण माझी आई दाखवणार आहे. असा आहे आजचा पदार्थ की जो कधीही आपल्याला हँडी पडतो, उपयोगी पडतो, अगदी 10 मिनिटांमध्ये होतो. फक्त कांदा कोथिंबीर कापली की आपलं काम होतं. म्हणजे हा तुम्ही ब्रेकफास्टला बनवा, पटकन पाहुणे आल्यावर काय करायचा हा प्रश्न असतो तेव्हा हा पदार्थ बनवा, कारण हा पोटभरीचा आहे आणि पौष्टिक पण आहे. तर आज आई आपल्याला थालीपीठाच्या भाजणीची रेसिपी सांगणार आहे आणि तिची ही रेसिपी एकदम ट्राईड अँड टेस्टेड, वर्षानुवर्षाची उत्तम रेसिपी आहे. मी अनेक वर्ष तिच्या या पद्धतीप्रमाणे आणि तिच्या या प्रमाणात थालीपीठाची भाजणी बनवत आली आणि सगळ्यांना ती खूप आवडली आहे, म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी. आणि आई भगवद्गीतेचा क्लास घेते, ती येईपर्यंत आजच्या पदार्थाची थोडी तयारी करून ठेवणार आहे. तांदूळ मी आदल्या रात्री स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडावरती रात्रभर सुकायला ठेवले होते. सकाळपर्यंत तांदूळ असे मस्त सुकले, सगळे तांदूळ कोरडे झाले आणि आई येईपर्यंत मी हे भाजण्यासाठी एकत्र करून ठेवते. पूर्वतयारीमध्ये मी ही अर्धा किलो टप्पोरी ज्वारी पण जरा भाजून घेते. मध्यम गॅसवर भाजल्यावर ज्वारी बघा किती सुंदर सोनेरी झाली आहे, दिसतेय किती खमंग बघा. आई, झाला का क्लास तुझा?
हो, झाला.
हा, तर आज आपण एक थालीपीठाच्या भाजणीची रेसिपी सांगूयात का?
हं.
इतकी भन्नाट होतात तुझी थालीपीठं, मला खूप आवडतात त्यांची.
हो, चालेल.
तर ती भाजणी एकदम परफेक्ट आहे हा, ट्राईड अँड टेस्टेड आहे, वर्षानुवर्षाची रेसिपी आहे आईची.
<chuckles>
तर सांगतेस का सगळ्यांना?
हो, सांगते.
ओके. काही काही धान्य मी भाजून पण घेतलीत पहिल्यांदा.
हो हो.
तर आता काही तू दाखव कशी भाजायची आणि जेव्हा भाजतो ना तेव्हा आपण प्रमाण सांगूया.
हो, बरोबर.
हा, ओके. तर आधी तांदूळ भाजून घेऊया.
हां, हे तांदूळ धुवून घेतलेस ना?
हो, काल रात्री मी धुतले होते आणि सकाळपर्यंत छान एकदम खडखडीत वाळले.
हं. हां, मी म्हटलंच होतं तुला तांदूळ वाळतील म्हणून.
आणि तू किती काढून घेतलं त्याचे तांदूळ?
अर्धा किलो घेतले ते.
हा,
मी भाजते.
भाजतेस का? थांब जरा जवळ ओढूयात म्हणजे तुला सोपं पडेल भाजायला.
हं, हं.
आणि भांडं उचलायला जाऊ नकोस, कारण आपण जेव्हा सातूच्या पिठाची रेसिपी दाखवली तेव्हा मी पाहिलं तुला खूप जड जाते भांडं उचलणं.
हं. हो हो.
ती रेसिपी हो जडच आहे.
ते जडच आहे. जडच आहे भांड.
हो, ती सातूच्या पिठाची रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की बघा हा, सगळे फार सुंदर झाली होती आणि तुम्ही रिस्पॉन्स पण खूप छान दिलाय, त्याबद्दल धन्यवाद.
<chuckles>
आणि तशीच ही थालीपीठाची पण आईची एकदम परफेक्ट उत्तम रेसिपी आहे, सो मिस नका करू. आई, बारीक गॅस ठेवायचा का मोठा गॅस ठेवायचा?
काम असेल काही मध्ये मध्ये तर मग बारीक ठेवायचं.
म्हणजे सतत आपण ढवळत भाजणीच फक्त भाजत असू तर पण तर मध्यम ठेवला तर चालतो.
हो हो, मग मध्यम मध्यम ठेवायचा.
आणि आई तांदूळ कुठला घ्यायचा ग?
कुठलेही घेतले तरी चालतील, पण सुवासिक असलेले जास्त चांगले.
आणि शेवटी आपल्याला ते दळायचंच आहे, त्यामुळे अगदी अखंड तांदूळ असला पाहिजे असं पण नाही.
हो, असं काही नाही.
कारण मी युजली पॉरिज करायला किंवा पीठ करायला, तांदूळाची पिठी करायला मी बासमती कणी घरामध्ये ठेवतेच नेहमी, त्यामुळे मी तीच वापरते युजली.
हा, भाजून झालेत आता.
ओके, थोडे गुलाबी झाले की झाले ना?
हो, झाले. परातीमध्ये होत.
बरं, मी हे आता ओतून घेते आणि मग पुढचं धान्य आपण भाजायला घेऊया. गॅस करते बंद. आणि मी आधी ज्वारी भाजून ठेवली आहे.
हो
<laughs> मी जराशी अडखळले आईने परात म्हटल्यावर, कारण मी काही परात काढली नाहीये आणि मी हे काचेचं भांड घेतलंय. आई, आता मी बाजरी भाजून घेते, तू बस थोड्या वेळ.
हो.
<laughs> ही आहे अर्धा किलो बाजरी, जी मी मीडियम गॅसवरती भाजून घेतली. तर इन गोज ही मध्यम गॅसवर भाजलेली बाजरी. आता काय आपण भाजून घेऊया?
आता गहू भाजून घ्यायचे.
हा, मी हे पाव किलो घेतले, तुम्हाला पाव किलोच सांगितलेस ना?
हो हो, बरोबर. हो,
हा, म्हणजे अर्धा किलो तांदूळ, पाव किलो गहू.
पाव किलो गहू निवडलेत का?
हो, गहू निवडून घेतले.
हो,
आणि गहू असे गुलाबीच करायचे ना?
हो, गुलाबी करा.
आई, तांदूळ धुणं अगदीच गरजेचं आहे का?
शक्य तेवढं घ्यावं तांदूळ, कारण पावडर वगैरे लावलेली आहेत ना त्याला.
हा, पण पावडर नसेल लावलेलं तर?
पावडर मग चालेल, पुसून घेतलं तरी चालेल.
हा हा, म्हणजे मग गडबड असेल तर ते परत आपण कधी धुणार, मग ते वाळवायला परत वेळ लागतो.
हो, बरोबर आहे. उडदाची डाळ ही मी पाव किलो घेतली आहे, ती आता भाजूया.
ठीक आहे.
झाली भाजून ना आता.
झाली का गुलाबी?
हो हो हो, काढून घे.
मग मी आता ही काढून घेते. चणे किती घ्यायचे?
पाव किलो
ओके. आणि मी चणे आता भाजून घेते आई.
घे घे.
पाव किलोच ठेवले होते. <laughs> सगळी माप तुम्हाला सांगितलेच त्याप्रमाणे मी आधी करून ठेवली होती. आणि हे भाजलेले चणे घालते इतर भाजलेल्या धान्यात. पौष्टिकता वाढावी म्हणून अख्खे चणे घेतले, पण चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ पण घेऊ शकता.
धने 75 ग्राम आहे.
2 वाट्या 75 ग्रॅम.
2 वाट्या.
आणि हे धने 2 वाट्या म्हणतेस ते आपल्या जेवणातल्याच 2 वाट्या घ्यायचे ना?
हो, जेवणातले 2 वाट्या.
हा, त्याचं म्हणजे वजन साधारण 75-80 ग्रॅम.
75
हे धने भाजणीत मिसळत नाही दळायला देताना, पिशवीत वेगळे ठेवते, कारण काय होतं, धन्याचा वास इतर पिठांना लागेल म्हणून गिरणीवाले कित्येकदा भाजणी उशिराने दळतात आणि मग तिथे थांबून राहायला लागतं. आणि धने दिसतात का आता गुलाब?
हो, झाले झाले.
गॅस बंद करते.
बंद कर.
धने असे सोनेरी रंगावर भाजलेत आणि मी हे भाजणीत न मिसळता वेगळे ठेवतेय. गिरणीवाल्याला विचारूनच मी भाजणीत धने मिक्स करते, नाहीतर मग भाजणी दळून झाली की घरच्या घरी मिक्सरवर धने बारीक करते आणि भाजणीत मिसळते.
तुझी काचेची भांडी खूप असतात, आम्ही आपली परात पूर्वीच्या काळी परातच असायची.
<laughs> हो अगं नाही, माझ्याकडे आहेत काचेची म्हणून वापरते, नाहीतर मग ते कुठे वापरणार ना, नुसती ठेवून काय करायचेत ना.
हा, ते आहे, ते ते आहे. बरोबर.
तर अशी पिढ्यानपिढ्या चालत आलेली एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारी थालीपीठाची भाजणी झालेली आहे आणि सगळी भाजणी व्यवस्थित मिसळून घेतली. परत एकदा भाजणीत काय काय घातलं ते सांगते. घेतली होती अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो बाजरी, पाव किलो गहू, पाव किलो उडीद डाळ, पाव किलो चणा आणि 75 ते 80 ग्रॅम धने. परदेशात गिरण्या नसतात पण घरीच मिक्सरवर भाजणी दळू शकतो. थोडीशी भाजणी मिक्सरवरच दळून दाखवते आणि त्याची थालीपीठं करून दाखवते. थोडेसे भाजलेले धने घालते. मिक्सरवरती अगदी छान भाजणी दळली गेली आहे. फार बारीक दळायची नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. 2 वाट्या भाजणीची थालीपीठं बनवून दाखवते. ह्या 2 वाट्या पिठात चांगला अर्धी वाटी तरी कांदा घालायचा. कांदा मध्यमच चिरलाय. कांदा जास्त असेल तर थालीपीठ मस्त बनतं. घालते चमचाभर तिखट, थोडीशी हळद, पाव चमचा हिंग. मिसळण्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्यानीच मापं घेतलीत. आणि घालायचे भरपूर कोथिंबीर. घालायचं 1 टेबलस्पून तेल आणि पाणी घालून भाजणी भिजवायची. अरेच्या, मीठ राहिलंच की, तर हे चवीप्रमाणे मीठ. मला खुसखुशीत थालीपीठं आवडतात म्हणून भाजणी मी कमीत कमी पाण्यात भिजवते. खुसखुशीतपणामुळे थालीपीठाची कड एकसंध राहत नाही. कड एकसंध राहण्यासाठी भाजणी मऊसर भिजवायला लागते, पण मग थालीपीठं मऊच राहतात. पण शेवटी चॉईस तुमचा आहे, खुसखुशीत थालीपीठं हवीत का एकसंध आकाराची पण थोडीशी मऊ थालीपीठं चालतील. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजणी भरडच दळायची आहे. बारीक दळली गेली तर थालीपीठं अजिबातच चांगली लागत नाहीत आणि खुसखुशीत तर होतच नाहीत. तर भाजणी कशी भाजली गेली आहे, कशी दळली गेली आहे ह्यावर थालीपीठाचे टेक्स्चर व चव अवलंबून असते. खुसखुशीत थालीपीठांसाठी 2 वाट्या भाजणी भिजवायला 1 वाटी पाणी पुरलंय. मऊ थालीपीठं हवी असतील तर साधारण 1.25 वाटी पाणी घालायला लागेल. तर अशा प्रकारे भाजणी भिजवून घेतली आहे, फार मळायची नाहीये आणि झाकून कमीत कमी 10 मिनिटं तरी मुरायला ठेवायची. 10 मिनिटांनंतर भाजणीने पाणी शोषलं, फार कोरडी वाटली तर चमचा चमचा पाणी भाजणीत मिसळून घ्या. भिजवलेल्या 2 वाटीत थालीपीठाच्या भाजणीत मध्यम आकाराची 4 थालीपीठं होतात आणि भिजवलेली ही भाजणी थालीपीठं लावायला तयार आहे. तव्याला तेल लावून घेते.
आणि त्याच्यावरती भाजणीचा हा गोळा एकसारखा थापून घेते. भाजणीची पण विरी जाते बरं का, म्हणजे भाजणी जुनी झाली की त्याचा चिकटपणा जातो आणि मग थालीपीठं मोडतात. अशा वेळेस या पिठाची मोकळी भाजणी मात्र छान लागते. मोकळ्या भाजणीची रेसिपी हवी असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. थालीपीठ थापून झालं की अशी भोकं पाडायची आणि या भोकांमध्ये पण तेल घालायचं आणि मीडियम गॅसवरती झाकण ठेवून थालीपीठ भाजायचं. चुर्र आवाज आला की थालीपीठ उलटायचं. थालीपीठाची एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली असते आणि दुसरी बाजू पण मंद गॅसवरती भाजून घ्यायची. तर अशा दोन्ही बाजू मस्त खरपूस झाल्या की थालीपीठ तयार. तर अशी मस्त खमंग खुसखुशीत थालीपीठं तयार आहेत. एक थालीपीठ खाल्लं की 3-4 तास तरी भूक लागणार नाही. ह्यामुळे हे ब्रेकफास्टसाठी उत्तम आहे. मस्त लोणी किंवा बटर किंवा तूप आणि मधुर दही असेल की आहाहा, भन्नाट चवीचा पौष्टिक ब्रेकफास्ट किंवा ब्रंच तयार. एकदम टॉप. आणि अशी मस्त खुसखुशीत थालीपीठं गरम गरमच सर्व करायची आहेत.
आता मी भाजणी कशी करायची ते सांगितलंय तुम्हाला, तर तुम्ही ते करून बघा घरी आणि जर काही अडचण आली तर मला विचारा कॉमेंट बॉक्समध्ये, आणि कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही केलेली भाजणी कशी झाली आहे ते पण सांगा. आता मी क्लासला, माझा भगवद्गीतेचा क्लास आहे, त्याला जाते.
तर अशा प्रकारे आजीने आपल्याला खूप सुंदर भाजणी दाखवलेली आहे आणि ती तुमच्या उपयोगी पडेल अशी आशा करते. आणि आजीने रिक्वेस्ट केली आहे त्याप्रमाणे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुमची कॉमेंट नक्की लिहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.